जोरात घ्या साहेब गाडी आता. जोरात घ्या गाडी.
जोरात नाही, एवढी जोरात नका सर.
नाही, जोरात घ्या, जोरात घ्या.
रिलॅक्स झालो आम्ही. थोडं वाटलं होतं आता खूप वेळ झाला असेल, पण ते आल्यानंतर वाटलं
का जवळ आहे रस्ता हा.
हा, आहे कमी आहे.
नाही नाही, बावीस किलोमीटर.
बावीस किलोमीटर.
एक्झॅक्ट बावीस आहे. रोड चांगला आहे सगळा.
रोड चांगला आहे.
जाऊ द्या गाडीत दादा पुढे. नाही बोलली मला फक्त हात करा.
चला चला चला.
दोनशे लाईन करा रे.
हो रोहित भाऊ.
सर या पुढे या, पुढे या सर.
तिथं देऊ का?
प्रॉब्लेम आला तर चाललाय.
का नाही अलाव तरी कसे करतात म्हणजे त्याला?
नागपूरला
का नाही करत? सगळे उड्डाण पूल बंद केलेले आहेत.
हा, सीज का नाही करत? हा का, तुम्हाला हे सगळं अच्छा, औरंगाबादचं आहे का?
तसेच उपस्थित असलेले सर्व सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेले न्यायिक अधिकारी व न्यायालयीन कर्मचारी यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. माननीय अध्यक्षाच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर
काही काही पुढे बसा, काही पुढे बसा.
साइकिल चलाने वाला का स्ट्रेंथ बहुत ज़्यादा रहता है.
उसके बाद day after tomorrow Gangapur, Gangapur में एक दिन स्टे और उसके बाद
आप वापस कैसे जाते?
बैकअप वैन है सर. इधर वैन में साइकिल साइकिल उसमें बैकअप वैन में रहेंगे और फिर हम ट्रैवल से जाएंगे.
उद्या दुपारी एका बालकाला
हम खड़े हो जाएंगे? नहीं सर, नहीं नहीं, बैठ बैठ.
तसेच उपस्थित असलेले सर्व सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेले न्यायिक अधिकारी व न्यायालयीन कर्मचारी यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. माननीय अध्यक्षाच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर.
फोटो घे.
हो गया, हो गया, सब सब ले लेंगे.
बसून घ्या. काही काही तिथं पुढं बसा, काही पुढं बसा.
ठराविक दिवसा सगळ्यांना माफी मागतो, कारण की कोणी बरेच दिवस वेळेपासून आपण सायकल चालवून थकून गेले आहे. एवढा वेळ जो तुम्हाला मिळाला तेवढा रिलॅक्स करायला मिळाला असं मी समजतो. मंचावर उपस्थित माझे सहकारी न्यायाधीश आरिफ गुप्ता साहेब, सचिव विधी प्राधिकरण श्री यादव साहेब, तसेच विक्रम आव्हाड साहेब, मिसेस आव्हाड व जय भवानी सांस्कृतिक संस्था यांचे अध्यक्ष श्री विजयजी, त्याचे पदाधिकारी व आपण सगळे इथे उपस्थित बंधू भगिनी, हा दिवस अक्षरशः म्हणजे माझ्याकरता खूप आनंदाचा आहे, कारण की सायकलिंग हा जो स्पोर्ट्स आहे याच्यामध्ये मी कॉलेजमध्ये असताना पोलो सायकलिंग खेळायचो आणि त्यावेळेस फक्त एकच टीम होती आमच्या नागपूरमध्ये आणि त्यावेळेस कस्तुरचंद पार्कमध्ये हा स्पोर्ट्स व्हायचा आणि तिथे आमचे सर असायचे योगेश सर, त्यांनी स्पेशल ट्रेनिंग घेतलं होतं आणि ते सांगायचे की हा जो पोलो सायकलिंग आहे हा फक्त जो आहे मिलिटरी मॅन यांच्याकरता खेळला जात असायचा, कारण की त्याच्यामध्ये एजिलिटी लागायची, ताकद लागायची आणि हे सगळं स्पोर्ट्स खेळायचं करता मिलिटरी मॅन सगळ्यात जास्त फिट असायचे, त्याच्यामुळे हा स्पोर्ट्स त्यांच्याकरता बनवलेला होता. तर हे खरं खरं कौतुक वाटतं की तुम्ही सायकलिंग करून म्हणजे नाशिकवरनं म्हणजे तुम्ही गंगापूर गंगापूर इथे थांबणार आहात आणि एवढा मोठा प्रवास तुम्ही केलेला आहे. पण तुमच्याकडे पाहून असं वाटतं की जस्ट तुम्ही आता सायकलिंग चालू केलेली आहे, सगळे एकदम फ्रेश दिसतात आहे.
हा उपक्रम तुम्ही जो राबवलेला आहे की जनजागृती जनजागृती कायदेविषयक शिबिर आणि तुमच्या माध्यमातून गावोगावी जाऊन तिथल्या लोकांना आपण याच्याबद्दल जागृत करता आहे, याच्याबद्दल खरं खूप छान वाटतं. असंच तुम्ही आपला उपक्रम चालू ठेवा. काही तुम्हाला रस्त्यामध्ये किंवा कुठली अडचण आली तर आम्ही आहे तुमच्या मदतीकरता. तुम्हाला पुढच्या प्रवासाकरता खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल. आम्हाला भेट झाली तुमची. असंच दरवर्षी येत जा आणि आपण असंच भेटत जाऊ. Thank you so much and all the best.
आठ दिवसातून एक दोन वेळेस तरी सायकलची मी राईड करत असतो. आपल्या कार्यक्रमाला थोडा उशीर झालेला आहे. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो इथं या ठिकाणी. आदरणीय सरांनी वेळ दिला, आदरणीय सरांचे मी आभार मानतो. नक्कीच पुढच्या वर्षी मी इथे नाही आहे, पण आपल्या संपर्कात राहील. आपल्याला जी मदत करता येईल ती मी नक्की पुढच्या वर्षी देखील करेल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडके व्यक्तिमत्व आदरणीय श्री आर प्रमाणे आज आपल्याला लाभलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माननीय श्री एस सी खट्टी साहेब, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धाराशिव.
चला फास्ट. ओके, चल. मी काहीच नाही थांबताय ना. चला. चल. नाही नाही, ते मी नाही थांबत. चल चला. ओके.
Seventy seventy eight seventy retired retired teacher.
एक.
सिक्स्टी एट.
आज जी धाराशिव जिल्ह्यामध्ये जी सायकल रॅली काढण्यात आली आहे, कुठून आली आणि काय सांगू शकता तुम्ही?
जय भवानी सांस्कृतिक मंडळ जलाल, पिंपळगाव जलाल, जिल्हा नाशिक यांची ही ही रॅली आहे. ती रॅली पिंपळगाव येथून निघून ही गाणगापूर येथे पर्यंत जाते. त्या दरम्यान सदर रॅलीमध्ये लोक अदालतविषयी जनजागृती व कायदेशीर जनजागृती निर्माण करण्यात येते. हा त्यांचा एक चांगला उपक्रम आहे. रॅलीमध्ये जवळपास अठ्ठावीस कार्यकर्ते सहभागी असतात. त्यामधील एक कार्यकर्ते हे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आहेत व दुसरे आहे एक महिला आहेत, ते अडुसष्ट वर्षाच्या आहेत. ते ज्या ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणी कायदेविषयक जनजागृती करतात. कायदा हा सर्वसामान्यापर्यंत पोहोचविण्याचे ते कार्य करतात. तसेच विधी सेवा प्राधिकरणचे काय कार्य आहे, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणचे काय कार्य आहे याची लोकांपर्यंत, जनसामान्यांपर्यंत त्याची माहिती पोहोचण्याचा हे चांगला कार्यक्रम हा जय भवानी सांस्कृतिक व सामाजिक संस्था तयार कर करत आहे.